Nilesh Ghaiwal काही वर्षाआधी हे नाव फक्त पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात चर्चेत होतं. त्या नावाची दहशत असल्याच्या चर्चा व्हायच्या, पण आता हेच नाव राज्याच्या राजकारणात चर्चेत आहे. सतरा सप्टेंबरच्या मध्यरात्री पुण्याच्या रस्त्यांवर एका सामान्य माणसावर गोळीबार झाला आणि यात निलेश घायवळच्या टोळीतल्या पोरांचा सहभाग असल्याच्या बातम्या आल्या. त्यानंतर पोलिसांनी किरकोळ कारणावरून थेट गोळीबार करणाऱ्या पोरांना ताब्यात घेतलं आणि दुसऱ्या बाजूला निलेश घायवळचा शोध सुरू झाला. पण तेव्हा बातम्या आल्या निलेश घायवळ परदेशात असल्याच्या. मग एकीकडे निलेश घायवळ थेट परदेशात फरार कसा झाला हा प्रश्न विचारला जाऊ लागला आणि दुसरीकडे सुरू झाले राजकीय आरोप प्रत्यारोप. रोहित पवारांनी राम शिंदेंवर घायवळशी संबंध असल्याचे आरोप केले, तर भाजपकडून रोहित पवार आणि घायवळच्या भावाचे, रोहित पवारांच्या मातोश्री आणि निलेश घायवळचे फोटो समोर आणले गेले. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घायवळच्या भावाला शस्त्र परवाना देण्यासाठी सही केल्याचे पुरावे पुढे आले आणि कदमांची अडचण झाली. पण यात रामदास कदमांनी राम शिंदेंकडे बोट केलं. घायवळला पळून जायला मदत कोणी केली, घायवळला पासपोर्ट मिळवून द्यायला मदत कोणी केली, याबद्दलही आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. थोडक्यात काय तर घायवळशी संबंध असल्याच्या प्रकरणात हा त्याचं नाव सांगतोय आणि तो याचं, ज्यामुळे साहजिकच प्रश्न पडतोय घायवळ नेमका कोणाचा? त्याच प्रश्नाचं उत्तर देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सगळ्या राड्यात घायवळच्या संदर्भातून दोन मुद्दे निर्माण होतात. घायवळ रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्यावर अगदी मोक्काही लागून झालाय. मग अशा वेळी त्याला पासपोर्ट कोणाच्या मदतीनं मिळाला हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे घायवळला भारताबाहेर जाण्यासाठी कोणी मदत केली. पहिला विषय पासपोर्टचा. निलेश घायवळच्या पासपोर्टबद्दल सातत्यानं वेगवेगळ्या बातम्या समोर येत गेल्या, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे निलेश घायवळला पासपोर्ट इश्यू झाला तो दोन हजार वीसच्या सुरुवातीला. घायवळनं पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयात पासपोर्टसाठी अप्लाय केलं होतं. सदर पासपोर्टचं प्रकरण पडताळणीसाठी अहिल्यानगर पोलिसांकडे तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी ऑनलाईन आलं होतं. अर्जदारानं दिलेलं नाव आणि नमूद केलेल्या पत्त्यावर कोतवाली पोलिसांनी पडताळणी केली तेव्हा त्या पत्त्यावर घायवळ नव्हताच. त्यामुळं सोळा जानेवारी दोन हजार वीसला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पासपोर्टचं प्रकरण not available असा रिमार्क करून पुणे प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयाला पाठवलं होतं. पण त्यानंतरही घायवळला पासपोर्ट मिळाला. आता या सगळ्यात अहिल्यानगरच्या पोलिसांना निलेश घायवळचं नाव माहीत नव्हतं का? त्याचा इतिहास माहिती नव्हता का? घायवळला राजकीय वरदहस्तानं पासपोर्ट मिळाला का, असा प्रश्न विचारला गेला. या प्रकरणी एका पोलीस अधिकाऱ्यानं मदत केल्याचा आरोप सुद्धा झाला. आता तेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत होतं, तर दुसऱ्या बाजूला नगरमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे नेते आमदार होते. त्यातही कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar यांचे घायवळसोबत संबंध असल्याचे आरोप झाल्यानं त्यांची भूमिकाही चर्चेत आहेच. या सगळ्यात एक आरोप झाला की निलेश घायवळनं पासपोर्ट मिळवण्यासाठी आपल्या नावाचं स्पेलिंग बदललं आणि त्यामुळे त्याला पासपोर्ट मिळाला. पण निलेश घायवळच्या वकिलांचा दावा आहे की पोलीस रेकॉर्डमध्ये त्याच्या आडनावाचं spelling G H A I W A L असं असलं तरी त्याच्या इतर कागदपत्रांवर ते G A I W A L असंच आहे. त्यामुळे त्यानं कोणत्याही खोट्या नावाने पासपोर्टसाठी अर्ज केला नव्हता. निलेश घायवळचा मुलगा लंडनमध्ये शिकतो.
त्याच्या कागदपत्रांमध्येही आडनावाचं spelling G A I W A L असंच आहे. पण आडनावाचा मुद्दा निकालात निघत असला तरी खोटी माहिती आणि खोटं प्रतिज्ञापत्र दिल्यामुळे घायवळच्या आणि त्याला पासपोर्ट मिळवून देण्यात मदत करणाऱ्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहेच. आता दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निलेश घायवळला देशाबाहेर पळून जायला कोणी मदत केली का? तर घायवळ टोळीतल्या गुंडांनी सामान्य नागरिकावर गोळीबार केल्यानंतर घायवळचा शोध घेणं सुरू झालं. तेव्हा घायवळ भारताबाहेर गेल्याचं समोर आलं. त्यावरूनच आरोप झाल्यावर घायवळ कसा काय पळून गेला याची चर्चा सुरू झाली. आता कोथरूडमध्ये गोळीबाराची घटना घडली सतरा सप्टेंबरच्या रात्री उशिरा. त्यानंतर घायवळ परदेशात असल्याचं समोर आलं असलं तरी मुळात घायवळ परदेशात गेला आहे तो दहा सप्टेंबरला. या संदर्भात त्याच्या फ्लाईटचा बोर्डिंग पास सुद्धा समोर आला आहे, ज्यात दहा सप्टेंबरच्या मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी तो झुरिच एअरपोर्टकडे जाणाऱ्या फ्लाईटमध्ये बसल्याचं समोर येतं. या बोर्डिंग पासवर इमिग्रेशनचा शिक्का सुद्धा आहे. थोडक्यात घायवळ दहा सप्टेंबरलाच म्हणजे गोळीबाराची घटना घडायच्या सात दिवस आधीच परदेशात गेला होता. म्हणजेच त्याला गुन्हा घडल्यानंतर पळून जाण्यात कोणी मदत केली का हा प्रश्नच उपस्थित होत नाही. गुन्हा घडला तेव्हा घायवळ पुण्यात नव्हता, त्याआधीच तो परदेशात गेला होता. आता हे झालं आत्ताचं. आपला मूळ मुद्दा आहे तो म्हणजे घायवळ नेमका कुणाचा, हाच मुद्दा आता विस्तारानं पाहूयात. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणात घायवळचं कोथरूडचे आमदार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी कनेक्शन असल्याचे आरोप केले. आता घायवळ राहायला कोथरूडला, त्यामुळे धंगेकरांनी कोथरूडचे आमदार असलेल्या चंद्रकांत पाटलांकडे बोट केलं. चंद्रकांत पाटील यांच्या ऑफिसमध्ये काम करणारे समीर पाटील कायम घायवळच्या संपर्कात होते. समीर पाटील घायवळचे निरोप चंद्रकांत पाटील यांना द्यायचे असा आरोप धंगेकरांनी केला. समीर पाटील आणि घायवळचे काही फोटो सुद्धा दाखवले. यावर स्वतः समीर पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, मी चंद्रकांत दादांच्या ऑफिसमध्ये काम करत नाही. मी निलेश घायवळला ओळखतो हे नाकारत नाही, पण तो काही माझा मित्र नाही. मंडळाच्या निमित्ताने मी त्याच्या भावाला किंवा कुटुंबाला भेटलो असेल, पण मी कुणाचे निरोप पोचवायचा प्रश्नच येत नाही. धंगेकरांनी आरोप केलेत, पण त्यांनी एखादा पुरावा तरी आणून दाखवावा. आता धंगेकरांनी आरोप केला असला तरी हा त्याच्या ओळखीचा, तो त्याच्या ओळखीचा असा संबंध लावून एखादा माणूस दोषी आहे असं म्हणता येत नाही. धंगेकरांनी चंद्रकांत पाटील यांच्यावर आरोप केले असले तरी त्यांना हे आरोप सिद्ध करता आलेले नाहीत. चंद्रकांत पाटील यांचा घायवळसोबतचा फोटो धंगेकरांना दाखवता आला नाही, पण दुसऱ्या बाजूला धंगेकर यांचा मुलगा प्रणव धंगेकर याचा कोथरूडमधलाच गुंड गजानन मारणेसोबतचा फोटो मात्र पुढे आला. धंगेकरांनी आरोप केला असला तरी त्यांना चंद्रकांत पाटील यांचे असे कोणतेही फोटो दाखवता आले नाहीत. निलेश घायवळच्या राजकीय कनेक्शनच्या आरोपांमध्ये एक नाव पुढे येतंय ते रोहित पवारांचं. कोथरूडमध्ये आपल्याला आपल्या गुन्हेगारीला स्कोप नाही हे लक्षात आल्यावर निलेश घायवळनं आपला बेस जामखेडमधल्या सोनेगाव या आपल्या मूळ गावी हलवला. हे घडलं साधारण दोन हजार अठरा एकोणीसमध्ये. माध्यमांमधल्या काही बातम्यांनुसार दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवारांच्या प्रचारात सचिन घायवळ सक्रिय होता. तो जरी राजकारणात सहभाग घेत नसला तरी तो शिक्षक असल्याने प्रत्यक्ष कुठल्याही राजकीय पदावर नव्हता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत रोहित पवारांसोबतच घायवळ बंधू देखील होते.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रोहित पवारांना राजकीय मदत केल्यानं स्थानिक ग्रामपंचायत आणि इतर राजकीय पदांवर घायवळ समर्थकांची वर्णी लागावी म्हणून सचिन घायवळकडून प्रयत्न व्हायचे. त्यावरून आमदार रोहित पवार आणि त्यांच्यात मतभेद झाले असल्याची चर्चा जामखेडमध्ये असल्याचंही या बातम्यांमधून सांगण्यात येतंय. सोबतच सचिन घायवळचे रोहित पवार यांच्यासोबतचे फोटो पुढे आलेत. तर रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार एका व्हिडिओमध्ये निलेश घायवळचं कौतुक करत असल्याचंही समोर आलंय. निलेश घायवळच्या राजकीय कनेक्शनवरून सगळ्यात जास्त चर्चेत असलेलं नाव आहे योगेश कदम यांचं. गृहराज्यमंत्री असलेल्या योगेश कदम यांनी निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळला शस्त्र परवाना दिला. पोलिसांनी सचिन घायवळचा इतिहास आणि त्याच्यावर दाखल असलेले गुन्हे बघता हा शस्त्र परवाना नाकारला होता. तरीही कदम यांनी परवाना का दिला असा प्रश्न विचारला गेला. साहजिकच कदम यांच्या अडचणीत वाढ झाली. त्यांनी सचिन घायवळवर कोणतेही गुन्हे प्रलंबित नसल्यानं हा शस्त्र परवाना दिल्याचं सांगितलं. आता या सगळ्या प्रकरणात योगेश कदम यांचे वडील रामदास कदम यांनी घायवळला परवाना देण्यासाठी एका बड्या नेत्याने दबाव टाकला होता. त्यांच्या सांगण्यावरूनच हा परवाना देण्यात आला. हा परवाना देण्यासाठी उच्च आसनावर बसणारी व्यक्ती जबाबदार असल्याचं विधान केलं. यातून त्यांनी विधान परिषदेचे सभापती असणाऱ्या राम शिंदेकडे बोट केल्याची चर्चा झाली. आता राम शिंदेचं घायवळसोबत कनेक्शन असल्याचे आरोप फक्त रामदास कदम यांनीच नाही तर रोहित पवार यांनीही केले आहेत. राम शिंदे आणि निलेश घायवळचे एकत्र फोटो आणि व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेत. निलेश घायवळ राम शिंदेच्या प्रचारात सक्रिय असल्याचं सुद्धा दिसून आलेलं. एका व्हिडिओत राम शिंदेच्या विरोधात असणाऱ्या रोहित पवारांना दादा म्हणू नका, त्यांची लायकी नाही, त्याला बारामतीला पुन्हा पाठवा असं घायवळ म्हणाल्याचंही दिसतंय. जामखेडमधलं सोनेगाव हे घायवळचं मूळ गाव, तिथूनच तो राम शिंदेच्या पाठिंब्यावर राजकारणात येणार अशी चर्चा सुरू होती. त्यामुळेच आता राम शिंदेंनी शस्त्र परवान्यासाठी मदत केली होती का? गुन्हेगार असूनही घायवळ उघडपणे शिंदे यांचा प्रचार कसा करत होता असा प्रश्न विचारला जातोय. त्यामुळे राम शिंदे यांच्या अडचणीत सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. घायवळशी कनेक्शन असल्याच्या आरोपांमध्ये आणखी एक नाव पुढे येतंय, ते म्हणजे आमदार आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांचं. घायवळनं पुण्यानंतर धाराशिवमध्ये आपलं साम्राज्य निर्माण करायला सुरुवात केली. तिथे उभे राहत असलेले पवनचक्कीचे प्रकल्प त्यानं टार्गेट केले. तिथल्या जमिनी त्यानं ताब्यात घेतल्या. त्यानंतर या कंपन्यांकडून हप्ते गोळा करायला सुद्धा सुरुवात केली. यासाठी त्याला धाराशिवमधल्या राजकीय नेत्यांचं पाठबळ मिळाल्याची चर्चा झाली. अशातच निलेश घायवळची एक कथित ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झाली, ज्यात तो एका व्यक्तीशी बोलताना आमदार सावंत साहेब असं नाव घेतो. यावरून सुद्धा त्याला बळ देणारे तानाजी सावंत आहेत का असे आरोप झाले. त्यात रोहित पवार यांनी सावंत यांच्या कुटुंबियांनी घायवळला पळून जायला मदत केली असाही आरोप केला होता. तानाजी सावंत यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. रोहित पवार यांनी शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांचाही घायवळसोबत संबंध असल्याचा आरोप केला. त्यानंतर बांगर यांचे घायवळसोबत बोलतानाचे चालतानाचे व्हिडिओही समोर आले. रोहित पवार यांनी बांगर यांच्यामुळेच निलेश घायवळ अधिवेशन काळात विधानभवनात प्रवेश करू शकत होता असा आरोप केला. ज्यानंतर बांगर यांच्या उपस्थितीत घायवळ एकनाथ शिंदेंना भेटल्याचा फोटो सुद्धा व्हायरल झाला. थोडक्यात काय तर चंद्रकांत पाटील यांच्यावर आरोप होत असले तरी घायवळ आणि चंद्रकांत पाटील यांचं थेट कनेक्शन कुठेच समोर येत नाही.
रोहित पवारांचे सचिन घायवळसोबतचे फोटो पुढे आले आहेत, तर इतिहासात त्यानं रोहित पवारांचा प्रचार केल्याच्या बातम्या आहेत. योगेश कदम यांनी शस्त्र परवाना दिला असला तरी त्यांनी तो बड्या नेत्याच्या सांगण्यावरून दिल्याचा दावा करण्यात येतोय. तानाजी सावंत यांचं नाव सातत्यानं पुढे येत असलं तरी त्यांच्या कनेक्शनबद्दलचे पुरावे call recording वगळता पुढे आलेले नाहीत. पण Ram Shinde आणि संतोष बांगर यांचे फोटो आणि व्हिडिओ मात्र समोर आलेत, ज्यामुळे त्यांचे लागेबांधे असल्याच्या आरोपांना बळ मिळताना दिसतंय. घायवळवर आता पुन्हा मोक्कांतर्गत कारवाई झाली असली तरी त्याच्या वकिलांनी कोर्टात रिट पिटिशन दाखल केली आहे. त्यामुळे घायवळ प्रकरणात नेमकं काय होणार आणि राजकीय कनेक्शन आणखी कोणाचं पुढे येणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.